नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, प्रत्येक वेळेस कोबीची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने कोबीची वडी करून पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही कोबीची वडी केली तर तुम्हाला याच्याबरोबर कोणतीही चटणी करण्याची गरज देखील लागणार नाही. एकदम छान वडी होते. तर वडी करण्यासाठी इथे मी कोबी बारीक किसून घेतलेला आहे आणि किसलेला कोबी एक वाटी आहे. त्याच्यानंतर मी हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरे याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ते बारीक करून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची 4-5 पानं घातलेली आहेत. पुदिना घातल्याने वडीला एकदम छान टेस्ट येते. अशा प्रकारे खरंच तुम्ही वडी करून बघा. त्याच्यानंतर कोबीमध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. चमचा माझा मोठा साईजचा आहे. तुम्ही अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेऊ शकता. नंतर मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. सर्व पीठे तुम्ही एक समान टाकू शकता. तुम्ही ज्वारीचं पीठ टाकलं नाही तरी देखील चालू शकतं. तांदळाच्या आणि बेसन पिठाच्या पिठामध्ये देखील वडी छान होते. तर आता त्याच्यामध्ये सगळे पिठं टाकून झाल्यानंतर मी आपण जी पेस्ट केलेली होती, हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं होतं, ते ॲड करून हे छान असं मळून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडनं तीळ टाकायचं, पांढरे तीळ टाकायचं राहून गेलं होतं, ते देखील मी परत टाकून घेतलेलं आहे आणि परत मळून घेतलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये, इडलीच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी वतलेलं आहे. 1 ग्लास पाणी वतायचं आहे आणि तुम्ही स्टीम करायला ते भांडं ठेवलं तरी देखील चालेल, पण माझ्याकडनं स्टीम करण्याचं राहून गेलं होतं, त्यामुळे मी परत ते नंतर फुल गॅसवर ठेवलं. तरी असं केलं तरी देखील चालू शकते. तर आता इथं आपलं हे पीठ एकदम छान असं मळून झालेलं आहे. तुम्हाला दिसत आहे त्याचे आपणाला गोळे करता येईल अशा पद्धतीने पीठ वळून झालेलं आहे. तर आता इथे मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ओतून एका इडलीची प्लेट त्याच्यामध्ये ठेवलेली आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल पसरवून आपणाला घ्यायचं आहे, जेणेकरून आपले गोळे इडलीच्या प्लेटला चिटकू नयेत म्हणून. आणि आता आपण केलेल्या कोबीच्या वड्यांचे असे गोल करायचे आहेत आणि ते आपणाला वापरण्यासाठी इडलीच्या पात्रामध्ये ठेवायचे आहेत. आणि सगळे ठेवून झाल्यानंतर एक 15 ते 20 मिनटं त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. 15 ते 20 मिनटं आपणाला वडी शिजवून घ्यायची आहे. तर शिजवून झाल्यानंतर आपण ती छान अशी कट करणार आहोत. तर इथे माझे गोळे करून झालेले आहेत. आता आपण इडलीचं झाकण झाकूयात आणि गॅस पेटवून त्याच्यावर हे कुकर, इडलीचा कुकर आपण ठेवून देणार आहोत आणि 15-20 मिनटे वाफवून देऊयात. अशा पद्धतीने वडी नक्की करा मंडळी, तुम्हाला देखील आवडेल आणि एकदम छान लागते.
तर 15-20 मिनटानंतर वडी आपली शिजवून देखील झालेली आहे आणि आता ती आपण चेक करूया पूर्ण पीठ आतपर्यंत शिजलेलं आहे का. तर मी एका स्टिकने बघितलेलं आहे, तर आतपर्यंत वडी शिजलेली आहे आणि थंड देखील झालेली आहे. थंड झाल्यानंतरच मी काढून घेतलेले आहे आणि छान असे आपणाला त्याचे गोल काप करायचे आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याचे जसे पाहिजे तसे काप देखील करू शकता. आणि इथे मी गोल काप केल्यानंतर ही एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या साईजमध्ये वडी आपल्याला कट करायच्या आहेत. इथे सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि आपलं तेल देखील तापलेलं आहे. तर आता थोडंसं त्याच्यामध्ये पीठ टाकून बघूयात आणि ती पीठ तेल तापलेलं असेल तर बाकीच्या वड्या देखील त्याच्यामध्ये तळून घेऊयात. तर तुम्ही न तळता वडी अशी देखील खाल्लीत ना तरी देखील छान लागते. आणि या वडीवर तुम्हाला कोणतीही चटणी करायची अजिबात गरज नाही, कारण याच्यामध्ये आपण पुदिना आधीच ॲड केलेला आहे. आणि अशा पद्धतीने वडी खरंच करून पहा, एकदम टेस्टी लागते. तर मंडळी, रोज रोज तुम्हाला देखील कोबीची भाजी, कोबी मंचुरियन आपण प्रत्येक वेळेस किती करून खाणार आहोत, त्याचा देखील आपल्याला कंटाळा येतो. तर अशा प्रकारे कुरकुरीत अशी एकदम पौष्टिक अशी वडी देखील तयार होते आणि ती चवीला देखील छान लागते. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets. No.